मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gajab Marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CET जे न्यू पाच मोठे बदल झालेले आहेत, ते कोणते बदल आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स कॅप राऊंड संपेपर्यंत तुम्हाला भेटत राहणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एक good news देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा, या ठिकाणी तुमच्यासमोर एक PPT आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं काय आहे तर engineering admission new cap round, ठीक आहे, न्यू कॅप राऊंड रूल्स, ठीक आहे. पहिला रूल्स आहे जो की आहे new cap round rules 2025 betterment rule आहे, न्यू कॅप राऊंड रूल्स आहे. त्यानंतर सीट एक्सेप्टन्स किंवा कॅन्सलेशन पॉलिसी आहे आणि कॅप राऊंड 4 आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, न्यू कॅप राऊंड जे आहेत ते 4 होणार आहेत ह्यावेळेस, ठीक आहे, 4 कॅप राऊंड होणार आहे. तर त्याची अपडेट मी या ठिकाणी थोडी देतो, तुम्हाला व्यवस्थित सांगतो, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आणि समजून घ्या. बऱ्याच जणांना याच्यात घोळ होतो, त्यामुळे त्यांचे ॲडमिशन देखील कॅन्सल होतं, ॲडमिशन कॅन्सल झालेले आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांचे, ठीक आहे. त्यामुळे या ठिकाणी हा व्हिडिओला असं मध्ये सोडून जाऊ नका. पहा, इंजिनिअरिंग ॲडमिशन राऊंड या ठिकाणी 1 जो आहे, फर्स्ट राऊंड तुमचा, आता ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस होऊन रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर तुमचे कॅप राऊंड स्टार्ट होतात. आता कॅप राऊंड स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला लिस्ट बनावे लागतात, कॉलेज लिस्ट बनावे लागतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 50 ते किंवा 100 कॉलेज देखील तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नसते, 300पर्यंत कितीही कॉलेज घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही. मी सांगतो, जास्त पण नका टाकू लय गिचमट कॉलेज, पण तुम्हाला तरी 50पर्यंत ॲटलिस्ट कॉलेज टाका फर्स्ट राऊंडला, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पहा, चेक करा, तुमच्या हिशोबाने टाकू शकता. राऊंड फर्स्ट ज्यावेळेस स्टार्ट होईल, तुम्हाला जे पहिलं कॉलेज आहे, समजा आता ही तुमची लिस्ट आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं कॉलेज तुम्ही कोणतं तरी टाकलं आहे, समजा DY Patil आहे किंवा COEP, आणि ते लागलं तुम्हाला तर त्या ठिकाणी ॲटो फ्रीज होतं, म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडला तुम्हाला जाता येत नाही, तेच कॉलेज घ्यावं लागतं. ही राऊंड 1चा रूल झाला. राऊंड 2चा काय, तर जर आता ह्या ठिकाणी पहा, मागच्या वर्षी असं काय नव्हतं, तुम्ही पहिलं कॉलेज जर अलॉट झालं तर दुसऱ्याला जात नव्हतं, पण तिसरं चौथं असं काही नव्हतं. पण पहा या ठिकाणी रेशो काय 1, 3 आणि 6 याचा रेशो आहे. तर हा मी सांगतो पहा, राऊंड 2मध्ये काय तर only if not allotted 3 preference, म्हणजे पहा कॉलेज लिस्ट आहे तुमची 3, पहिले स्टार्टिंगचे 3 कॉलेज आहेत आणि त्याच्यापैकी तुम्हाला जर कोणतं तरी एक कॉलेज लागलं तर तुम्ही थर्ड राऊंडला जाणार नाहीत. म्हणजे सेकंड राऊंड झाला, सेकंड राऊंडला कॉलेज टाकले 50, एक्झाम्पल म्हणून मी एक सांगतो, ठीक आहे. हा तुमची कॉलेज लिस्ट, ठीक आहे, ही कॉलेज लिस्ट, यामध्ये तुम्ही 50 कॉलेज लिहिलेले आहेत, भरमसाठ कॉलेज आहेत. त्यानंतर तुमचा जो आहे तो पहिल्या 3 राऊंडमध्ये लागणार आहे नंबर, आणि पहिल्या 3मध्ये लागला तर तुमचं ते कॉलेज जे आहे ते फ्रीज होऊन जातं, ॲटो फ्रीज होऊन जातं, ठीक आहे. ॲटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला ते चेंज करता येत नाही, म्हणजे तेच कॉलेज ठेवावं लागतं त्या तिन्हीपैकी कोणतंही लागलं तर. त्यानंतर तुम्ही जर त्यापैकी लागलं नाही तर तुम्ही तिसऱ्या राऊंडला जाता. तिसऱ्या राऊंडला काय तर 6 प्रेफरन्स असतात. 6 प्रेफरन्समध्ये काय म्हणजे आता बघा, 6 प्रेफरन्स म्हणजे काय, तर पहिले 6 जे कॉलेज आहेत त्यामधले जर कॉलेज लागलं तर तुम्हाला चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. ठीक आहे, म्हणजे फ्रीज होऊन जातं ते ॲटोमॅटिक. आता तुम्हाला समजत असेल थोडं थोडं तरी, नसेल समजत तर काय अडचण नाही, व्हिडिओ पुन्हा पहा, पण लक्षात द्या, लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या. थोडाफार आवाजाचा प्रॉब्लेम येत असेल कारण की या ठिकाणी आज माईकचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे थोडंफार आवाज कमी जास्त होतो, चिरकत असेल, त्यामुळे तुम्ही सांभाळून घेऊ शकता, मला माहिती आहे. त्यानंतर चौथा राऊंड जो आहे तो फायनल बेटरमेंट असते. याच्यानंतर कुठलाही राऊंड नसल्यामुळे तुम्हाला जे कॉलेज मिळेल ते या ठिकाणी भेटत असतं. पहा, म्हणजे फायनल ते कॉलेज फिक्स असतं. आता या ठिकाणी झालं आहे, पण तुम्हाला या ठिकाणी मेन गोष्ट सांगतो की सर तुम्हाला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड व्हायचं असेल, आपण फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार होतो म्हणलं होतं 3K subscriber झाल्यानंतर, तर 3K subscriber तुम्ही केलेले आहेत, लवकर जा 4K पण करून टाका, तुमच्या आशीर्वाद कृपेने 4K पण करा आणि तुमच्या असं सपोर्ट राहू द्या. ठीक आहे, तर पहा फ्री काउन्सिलिंग तुम्हाला या ठिकाणी काय भेटणार आहे, पण तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, परचेस करावं लागेल कॉलेज लिस्ट. आपली कॉलेज लिस्ट जी आहे ती 49 रुपयात आहे फक्त, आणि त्यामध्ये तुम्हाला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड केलं जाईल. कॉलेज लिस्ट घ्यायची आणि त्यानंतर मला मेसेज करायचा, म्हणजे कॉलेज लिस्ट घेण्यासाठी तुम्हाला या नंबरला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, ह्या नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज लिस्ट परचेस करण्यासाठी या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, आता बा बरेच जण चॅनलला देखील सबस्क्राईब करत नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला कॅप राऊंड होऊपर्यंत भेटत राहतील. आणि त्यानंतर चेक डिस्क्रिप्शन, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये वेगवेगळ्या लिंक्स असतात, त्यामुळे डिस्क्रिप्शन पण चेक करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.